नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे साठ. या व्हिडिओद्वारे मी एकूण दहा प्रश्नांना उत्तर देणार आहे. चला प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. हा पहिलाच जो प्रश्न आहे, हे एक वनखात्यामध्ये एक ज्येष्ठ अधिकारी आहेत. ते मध्यंतरी यशदा संस्थेमध्ये प्रशिक्षणासाठी आले होते आणि त्यावेळी त्यांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये विभागीय चौकशी या विषयावर मी एक प्रशिक्षण वर्ग देखील घेतलेला होता. त्यांनी प्रश्न विचारला आहे, तो प्रश्न महत्त्वाचा देखील आहे आणि सर्वांनाच त्याची उत्तरं माहिती असावी म्हणून मी हा प्रश्न त्यांच्या त्याचं उत्तर व्हिडिओद्वारे देतो आहे. आता यांचा प्रश्न की एखाद्या प्रकरणामध्ये जेव्हा ए सी बी केस असल्यामुळं त्या कर्मचाऱ्याला पदोन्नती दिली जात नाही, तर त्याच्यासाठी जे बंद पाकीट उघडलं जा केलं जातं, म्हणजे आपल्याला माहिती आहे कर्मचारी जर निलंबित असेल, विभागीय चौकशी प्रलंबित असेल किंवा फौजदारी कारवाई जर प्रलंबित असेल, तर अशा वेळी जेव्हा पदोन्नती समितीची बैठक होते त्या बैठकीमध्ये पदोन्नती समितीचे जे निष्कर्ष काढले जातात ते निष्कर्ष एका सीलबंद लकोट्यामध्ये ठेवले जातात आणि या सीलबंद लकोट्यावर असं लिहिलेलं असतं की शिस्तभंगविषयक कारवाई किंवा फौजदारी खटल्याची समाप्ती होईपर्यंत प्रकरणाची हे पाकिट उघडण्यात येणार नाही. थोडक्यात प्रश्नकर्त्यांचा जो प्रश्न की प्रमोशनसाठी बंद पाकिट कधी उघडलं जाईल, तर जोपर्यंत जर फौजदारी कारवाई प्रलंबित असेल तोपर्यंत ते पाकिट उघडायचं नाही, अस असं स्पष्ट शासनाचे आदेश आहेत आणि केंद्र शासनाचे देखील आदेश आहेत. आणि मग मात्र काय आहे ह्याच्यासाठी, आता जर एखादी विभागीय चौकशीसाठी जर एखादं प्र प्रलंबित असल्यामुळं सील कव्हरमध्ये ठेवलं असेल तर सहा महिन्यांनी त्याचा पुन्हा आढावा घ्यायचा आहे. आणि त्या आढाव्यामध्ये असं जर आढळलं की कर्मचारी विभागीय चौकशी प्रलंबित म्हणून त्याला निलंब निलंबनाखाली गेलं, परंतु तर त्या त्याला नंतर सेवेत पुनर्स्थापना केली आणि त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी झाली नसेल तर मग सुरू केलेली नसेल तर मग साहजिकच सीलबंद लकोटा राहील. पण आपण प्रश्न विचारला आहे तो फौजदारी प्रकरण प्रलंबित असल्याबद्दल, म्हणजेच ते प्रकरण संपेपर्यंत त्याच्या विरुद्ध ते सीलबंद लखोटा उघडायचा नाही. पण अशा वेळी आपल्याला माहिती आहे की फौजदारी प्रकरण ए सी बीसारखं प्रकरण बरेच वर्ष चालू राहतं, मग अशा वेळी कर्मचाऱ्याला पदोन्नती नाकारायची का? तर याकरता शासनाने एक तदर्थ पदोन्नती देता येते. म्हणजे एकदा विभागीय समितीची बैठक झाली आणि त्यानंतर सीलबंद लकोटा ठेवल्यानंतर दोन वर्ष होऊन गेल्यानंतरही देखील फौजदारी कारवाई जर संपलेली नसेल तर मात्र ते त्याला तदर्थ पदोन्नती देता येते.
आणि तदर्थ पदोन्नती देता येते ही काय, याची जी परिस्थिती आहे ती काय, मूळ बैठकीच्या पासून दोन वर्ष झाल्यानंतरही मोहरबंद पाकिटात निष्कर्ष ठेवलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या किंवा शिस्तभंगविषयक किंवा न्यायालयीन कारवाई प्रकरणी अंतिम निर्णय झाला नसेल तर नियुक्ती अधिकारी स्वविवेकानुसार संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला तदर्थ पदोन्नती देता येते. तर जे शासनाने एक शासन निर्णय पंधरा डिसेंबर दोन हजार सतराला निर्गमित केला आहे त्याच्यामध्ये कुठले निकष वापरून त्याला तदर्थ पदोन्नती द्यायची हे त्याच्यात नमूद केलेलं आहे. प्रश्नकर्त्यांना यासंबंधीचे जे शासन निर्णय पाहिजेत आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय देखील आहे, तर या संदर्भातले दोन महत्त्वाचे नाही निर्णय जे आहेत मी मगाशी सांगितलं, एक पंधरा डिसेंबर दोन हजार सतराचा एक निर्णय आहे आणि तीस ऑगस्ट दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयांचं शीर्षकच असं आहे की विभागीय चौकशी प्रलंबित असलेल्या किंवा न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना अवलंबायाच्या अवलंबवायाच्या कार्यपद्धतीबद्दल. हे दोन्ही शासन निर्णय हे दोन्ही शासन निर्णय जेव्हा निर्गमित केले तेव्हा शासनाने सर्वोच्च न्यायालयाचा के व्ही जानकीरामन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया यामधला जो न्याय निर्णय आहे तो केट केलेला आहे. म्हणजे त्या निर्णयाच्या आधारानंतरच, त्या न्याय निर्णय जो दिला आहे त्याच्यानंतरच हे सर्क्युलर इश्यू केलं आहे. केंद्र शासनाने देखील हे सर्क्युलर इश्यू. आता हे दोन्ही शासन निर्णय म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार सतरा आणि तीस ऑगस्ट दोन हजार अठरा आणि के व्ही जानकीरामन या प्रकरणातील न्यायालय हे मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून व्हिडिओ क्रमांक बावन्न सोबत जोडलेले आहेत. मला माहिती आहे प्रश्नकर्त्यांनी हा चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे. आता चॅनलला सबस्क्राईब केलं असल्यामुळं त्यांना माझा व्हिडिओ क्रमांक बावन्न पाहता येईल. बावन्न पाहिल्यानंतर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे मोर शब्द लिहिला आहे, तिथे क्लिक केलं की हे दोन्ही निर्णय जे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. तेव्हा हे दोन्ही शासन निर्णय आणि के व्ही जानकीरामन हे डाउनलोड करून घ्या, त्याचा अभ्यास करा आणि तरी देखील आपल्याला काही जर शंका असेल तर शंका मला जरूर विचारा. प्रश्न मगाशी सुरुवातीला सांगला प्रश्न महत्त्वाचा होता म्हणून हा प्रश्नाला मी जरा एक सविस्तर उत्तर दिलं. चला प्रश्न क्रमांक दोन. हा प्रश्न क विचारला आहे, एक कोतवाल जे नेमले जातात ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक ग्रामामध्ये कोतवाल नेमला जातो जो तलाठी ग्रामसेवक यांना असिस्ट करतो, सहाय्य करत असतो. तर ह्या प्रश्नकर्त्यांनी मला एक दोन बावीस मे एकोणीसशे एकोणसत्तरचा एक शासन निर्णय माझ्याकडे पाठवला आहे आणि त्या शासन निर्णया त्याचं मला समजून सांगा असं सांगितलं. पण दुर्दैवाने त्यांनी जो शासन निर्णय पाठवला दोन पेजेसचा आहे, पण त्यातलं फक्त एक पेजच माझ्याकडे आलेलं आहे. दुसरं पेजही त्यांनी पाठवावं म्हणजे मी अधिक खुलासा करीन. पण पहिल्या पेजमध्ये काय म्हटलेलं आहे की कोतवालांची नेमणूक ही अस्थायी तत्वावर असते, म्हणजे ज्याला टेम्पररी म्हणतो ते टेम्पररी म्हणतो. आणि पहिल्या सहा महिने त्याची नेमणूक झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्यामध्ये त्या कालावधीत पूर्वसूचना न देताही व कोणतेही कारण न देतानाही त्या कोतवालाची सेवा समाप्त केली जाऊ शकते असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. कोतवालांच्या बाबतीमध्ये सात मे एकोणीसशे एकोणसाठला कोतवाल भरतीचे जे नियम केलेले आहेत त्या नियमांच्या भरतीमधला जो नियम पाच आहे त्याच्यामध्ये बदल करून तो या बावीस मे एकोणीसशे एकोणसत्तरच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर दुसरं पेज माझ्याकडे पाठवा म्हणजे मी अधिक खुलासा करू शकीन. चला प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक कर्मचाऱ्याने तीन दिवस अर्जित रजेसाठी ईमेल I डीवर अर्ज केला. कार्यालय प्रमुखाने ती रजा नामंजूर केली व त्वरित कामावर हजर राहा असे कळवले. कर्मचारी लगेच हजर झाला नाही, पण तीन दिवसानंतर रुजू झाला. आता ह्या तीन दिवसाची ही जी अनधिकृत रजा आहे ती ती विनावेतन करू शकतो का? तर याला मी यांना उत्तर देईन की महाराष्ट्र नागरिक सेवा रजा नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या त्रेसष्ट सहा अन्वये कुठलीही अशी अनधिकृत रजा आहे ती असाधारण रजेमध्ये परिवर्तित करण्याचा अधिकार वित्त विभागानं कार्यालय प्रमुखांना दिला आहे आणि तो शासन निर्णय दोन जुलै दोन हजार तीन. आणि हे जे दोन हजार जे परिपत्रक आहे हे परिपत्रक मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक पुनश्च या व्हिडिओसोबत दिली आहे, तेव्हा हे ते डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपल्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळेल. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर मी पण देखील सांगतो. आता हा म्हणून कर्मचारी तीन दिवस राहा हजर होता, पहिल्यांदाच त्याला कळवलं की तू ताबडतोब हजर राहा, तो हजर राहिला नाही तर पहिलं त्याचा खुलासा मागवा. तो खुलासा मागल्यानंतर त्याची जी अनुपस्थिती आहे ती जर समर्थनीय नसेल तर मग त्याच्याविरुद्ध शिस्त व अपील नियम दहाप्रमाणे कारवाई सुरू करा. आणि मग ती आपल्याला माहिती आहे शिस्त नियम दहा काय असते की गौण शिक्षा देण्याची असते. आणि मग त्या गौण शिक्षेच्या आधारे पुन्हा जर असं आढळलं की अनुपस्थिती ही समर्थनीय नसेल तर हा तीन दिवसाचा जो कालावधी आहे तो असाधारण दिन म्हणजे अकार्य दिन, म्हणजे तो सेवेमध्ये धरला जात नाही, त्याचा पगारही त्याला का दिला जात नाही. मग त्याचा संबंधित योग्य तो निर्णय घ्या आणि तशी नोंद सेवा पुस्तकात घ्या. पण मी जसं सांगितलं त्याप्रमाणे त्याचं एक्सप्लेनेशन मागवा, पुन्हा एकदा त्याचं ऐकून घ्या. तीन दिवसांत का काला खरं कारण जर समर्थनीय नसेल तरच ती अस असाधारण रजा घ्या, अन्यथा तीन दिवसाची काही दिसते ज्याची कॅज्युअल लीव्ह वगैरे असेल ती त्याच देखील आपल्याला विचार करता येईल. पण आपला जो प्रश्न आहे की त्याला विनावेतन करू शकता येतो का, तर आपल्याला अधिकार आहे. त्या अधिकाराचा मी सांगितलं ते दोन सात दोन हजार तीनचं परिपत्रक पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. चल प्रश्न क्रमांक पुढचा पाहूया.
चौथा हे प्रश्न मागे देखील यांना विचारला आहे. ह्या प्रश्नकर्त्यांची नियुक्ती झाली होती एकतीस मे एकोणीसशे नव्याण्णवला. यांची नियुक्ती झाली होती अनुकंपा नियुक्ती झाली होती, म्हणजे यांचे वडील जे सेवेतमध्ये होते त्यांचं निधन झाल्यामुळे त्यांना ही अनुकंपा नियुक्ती दिली होती. आता त्यावेळेस ही गोष्ट खरी आहे की सव्वीस दहा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयाप्रमाणे यांना अनुकंपा नियुक्ती दिलेली आहे आणि त्या शासन निर्णयाप्रमाणे अनुकंपा नियुक्ती कुठल्या गट क व गट ड या पदावर देता येत होती. आता या प्रश्नकर्त्यांच्याकडे गट पदाची देखील अर्हता होती, पण त्यांना गट ड पदच त्यांना देण्यात आलं, तिथे नियुक्ती करण्यात आली आणि ती नियुक्ती प्रश्नकर्त्यांनी स्वीकारली. आज त्या सव्वीस वर्ष त्या ठिकाणी पदावर काम करतायत. आता यांचं म्हणणं आहे की मी मा त्यांची जेव्हा नेमणूक झाली त्या नेमणुकीला क गटासाठी जी अर्हला अर्हता लागते, म्हणजे शैक्षणिक अर्हता, वयाचे वगैरे, ह्या सर्व अर्हता ते पूर्ण करत होते आणि म्हणून मग त्यांची गट क पदावर नेमणूक न केल्यामुळे त्यांच्यावर मोठा अन्याय झाला. आता मी आपल्याला सांगेन की अन्याय झाला हे खरं आहे, पण पहा आपण ते आपल्याला गट ड पदाची जी प नियुक्ती दिली ती आपण तुम्ही स्वीकारलीत, तेव्हा जर आपण सांगितलं की मला गट क पदावर नेमणूक द्या, अर्थात त्यावेळेस गट क पदावर जागा होती किंवा नाही हे आता आपल्याला काही सांगता येत नाही. गट क पदावर जागा नसेलच तर म्हणून आपल्याला अनुकंपा नियुक्ती ड पदावर दिली होती. आणि आता सव्वीस वर्षानंतर आपल्यावर एक प्रकारचा थोडासा जरी अन्याय झाला असा तरी अन्यायाचं कुठेही परिमार्जन होऊ शकणार नाही. काही जीवनामध्ये काही जशा विपरीत गोष्टी असतात तशीच ही गोष्ट विपरीत समजा, कारण न्यायालयात गेला तरी न्यायालय आपल्या बाजूने निर्णय देणार नाही. कृपया हे लक्षात ठेवा. आपण पाठवलेली मला आपला नियुक्ती आदेश देखील आपण पाठवलेला आहे, तो देखील मी वाचलेला आहे आणि ते लक्षात घेतल्यानंतरच मी आपल्याला हे उत्तर आहे. गेल्या उत्तराच्या वेळेस मी देखील सांगितलं की कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनल सबस्क्राईब करण्याकरता जे आपण आता नवीन क्यू आर कोड केला आहे, आपल्याकडे खूप आपण आस्थापना विभाग पाहता, त्यामुळे तो क्यू आर कोड आपल्या टेबलावर ठेवा आणि लोकांपर्यंत हा कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनल आहे लोकांपर्यंत पोचवा. हे मी गेल्या वेळी देखील आपले आवाहन केलं, पुन्हा मी आव आपण मी आव्हान करतो आणि नेमकं या संबंधात आपण काय कार्यवाही केली ते कृपया मला मेलनी कळवा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे जिल्हा परिषद यवतमाळच्या बाबतीमधलं प्रकरण आहे. यांनी काय केलं, जिल्हा परिषद यवतमाळने औषध निर्माण अधिकारी पदासाठी एक जाहिरात काढली होती आणि अर्ज मागितले ते ऑनलाईन पद्धतीने मागितले. अर्ज करण्याची अंतिम तारीख होती पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला. आता ह्याकरता ह्या पदाकरता जे होतं अर्हता काय होती, औषध निर्माण शाखेतील पदवी किंवा पदविका धारण करणारे, म्हणजे त्यालाकडे डिप्लोमा किंवा डिग्री असली पाहिजे आणि औषध शाळा अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली नोंदणीकृत औषध निर्माते असलेलं म्हणजे त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असलं पाहिजे, केव्हा तारखेपर्यंत या नियमाखाली केलं पाहिजे. आता यांचं म्हणणं आहे की ज्या लोकांना जिल्हा परिषद नियुक्ती दिली त्यातले काही जे लोक आहेत ते दोन लोक असे आहेत की त्यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते पंचवीस आठ दोन हजार तीन नंतरचं आहे. कारण जे अर्ज मागितले होते त्याची अंतिम तारीख पंचवीस आठ दोन हजार तेवीस दो तेवीस ही होती. म्हणजेच त्या तारखेला ज्या कर्मचाऱ्यांचे जे अर्ज आले होते त्यांच्याकडे ती अर्हता असणं आवश्यक आहे. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे दोन जे नियुक्ती केलेले आहेत त्यांच्याकडे ही अर्हता नाही, त्यांच्यामुळे तीही नाही नेमणूक निश्चित बेकायदेशीर आहे. आणि आपला वेटिंग लिस्ट नंबरमध्ये एक आहे आणि म्हणून ही जी त्यांना नेमणूक दिलेली आहे ती नेमणूक आपण निश्चित चॅलेंज करा आणि आपली ने तुमची नेमणूक झाली पाहिजे अशा पद्धतीचा आपण अर्ज मॅटमध्ये कर किंवा उच्च न्यायालयात करू शकता. आपण या ठिकाणी वकिलांचा सल्ला घ्या, पण आपण निश्चित जर न्यायालयात गेलात तर निकाल आपल्या बाजूने लागेल. अर्थात त्या दोघा लोकांना देखील पार्टी करावं लागेल, त्यांचं म्हणणं देखील ऐकावं लागेल. अधिक काही जर मला आपल्याला विचारायचं असेल तर येत्या सोमवारी मला फोन करा. माझा आपल्याला नंबर मी जसं सांगितलं तो फोन नंबर आहे पुण्यातला शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा सांगतो शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. अर्थात फोन कराल तो सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान. चला पुढच्या प्रश्नाकडे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे कोर्टात निर्दोष मुक्तता झाली आहे, विभागीय चौकशीत निर्णय कसा लवकर होणार? आता आपण पहा की आपल्याकडे जी नि कोर्टामध्ये निर निर्दोष मुक्तता झाली तर कोर्टामधले जे दोषारोप आहेत विभागीय चौकशीमध्ये दोषारोप सारखे आहेत का? कदाचित एव्हिडन्स निराळा असेल विभागीय चौकशीमध्ये, पण कोर्टामध्ये जर आपली निर्दोष मुक्तता ऑनरेबली ॲक्विटल झालं असेल तर मात्र त्याचा फायदा आपल्याला विभागीय चौकशीमध्ये होईल. आता विभागीय चौकशी केव्हा सुरू झाली, त्याला जर प्र खूप प्रलंब झाला असेल आणि जर विभागीय फौजदारी त्याचा मुक्तता झाली, त्यातल्या दोषारोपाच्या आधारावर विभागीय चौकशी असेल तर विभागीय चौकशी त्वरेने करावी अशी मागणी आपण करा. आणि शिस्तभंग विषय कधी नसेल तर मग आपल्याला मॅटमध्ये जाण्याचा संबंधी देखील विचार करता येऊ शकेल. तेव्हा या संबंधित अधिक काही डिटेल माझ्याकडे पाठवले तर मी ते आपल्याला सविस्तर उत्तर देऊ शकेन. पुढचा प्रश्न करूया, प्रश्न क्रमांक सात. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की मी व्हिडिओज करतो त्याप्रमाणे खाजगी शाळेतील जे अनुदानित म्हणजे शाळा असतात तिथल्या कर्मचाऱ्यांच्या निलंबनासंदर्भात किंवा विभागीय चौकशीच्या संदर्भात व्हिडिओ करा. सूचना निश्चितच विचार करण्याजोगी आहे. माझ्याही मनात बरे बरेच दिवसापासून आहे की Maharashtra employees of private school conditions of service regulation act nineteen seventy seven आणि त्याच्याखाली जे रूल्स केले आहेत एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये याच्यावर विभागीय चौकशीच्या संदर्भातले जे सेक्शन्स आहेत त्याच्यावर व्हिडिओ करा. आपली सूचना मी विचारात लक्षात ठेवलेली आहे. जसं वेळ आणि तब्येत ज्याप्रमाणे मला प परवानगी देईल त्याप्रमाणे मी निश्चित व्हिडिओ करीन. माझ्या मनामध्ये देखील ते व्हिडिओ करण्याचा विचार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे या. <clears throat> प्रश्न काय म्हणतो हा, मा कर्मचाऱ्यांच्या निलंबनानंतर कोर्टात दावा असताना कर्मचाऱ्याला पुनर्स्थापित केल्यानंतर निलंबन कालावधीचे थकीत वेतन मिळते काय? तर आपल्याला लक्षात ठेवा, कर्मचारी जेव्हा निलंबन होतं तो निलंबन काळ जो असेल तो ठरवावा लागतो. आता ठरवावा म्हणजे काय? कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर तो निलंबन काळ काय म्हणून धरायचा, म्हणजे कर्तव्य काळ म्हणून धरायचा का का याच्याविषयी एक आदेश द्यावा लागतो आणि त्या काळात काय वेतन द्यावं लागतं. याच्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वेतर सेवा निलंबन बडतर्फीच्या काळातील वेतने प्रदाने नियम एकोणीसशे एकोणऐंशीचा नियम बहात्तर नियम आहे. आता हा बहात्तर नियम जर आपण पाहिला तर आपल्याला कळेल की याच्यावर आदेश काढला पाहिजे. खरोखर शा मा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय पण दिलेले आहेत की कर्मचाऱ्याची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर, म्हणजे फौजदारी कारवाई जरी प्रलंबित असेल किंवा विभागीय चौकशी प्रलंबित असेल तरी त्याची सेवेत पुनर्स्थापना झाल्यानंतर त्याचा त्याचा जो निलंबन काळ आहे तो ठरवला पाहिजे. पण सर्वसाधारणपणे ज्या कारणाकरता विभागीय चौकशी प्रलंबित आहे म्हणून जर आप एखाद्या कर्मचाऱ्याचं निलंबन असेल आणि त्याची जरी सेवेत पुनर्स्थापना केली तरी त्याची विभागीय चौकशी पूर्ण झालेली नसेल आणि त्यामुळे जरी निलंबन काळ ठरवा तो निलंबन काळ हा निलंबन काळच म्हणून शिस्तभंगविषयक अधिकारी ठरवतील आणि ते रास्त देखील होईल. विभागीय चौकशीमध्ये तो दोषी ठरला नाही तर मग निलंबन काळ कर्तव्य काळ म्हणून धरायचा किंवा त्याचा विचार करला केला जाऊ शकतो. तसंच त्यामुळे एखादा फौजदारी कोर्टामध्ये दावा आहे पण तिथे वेळ लागल्यामुळे आपल्या सेवेत पुनर्स्थापना झाली तर तो निलंबन काळ ठरवा. पण शेवटी फौजदार कर्मचाऱ्याचं निलंबन काळ झालं, फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे म्हणून त्याचा निकाल लागल्यावरच मग निलंबन काळ कर्तव्य काळ धरावा का हे ठरवावं लागेल. पण यानिमित्त मी आपल्याला दोन तीन गोष्टी आपल्याला सांगेन की एक तर व्हिडिओ क्रमांक एकशे बासष्ट आपण पहा. या एकशे बासष्टमध्ये नियम बहात्तरविषयी सविस्तर चर्चा केली आहे आणि तिथे एक संजय सपकाळ विरुद्ध पोलीस आयुक्त याच्या निर्णयाची चर्चा केली आहे. त्याबरोबर मी एक हा जो उतारा आहे म्हणजे नियम बहात्तरचा उतारा आहे तो व्हिडिओ क्रमांक दोनशे नव्याण्णवच्या बरोबर जोडलेला आहे. आप आपण या Karmachari Mitra या व्हिडिओला सबस्क्राईब केला असेल मी समजतो. आपण जर सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओ क्रमांक एकशे बासष्ट पहा आणि एकशे नव्याण्णव पहा आणि नाही दोनशे नव्याण्णव पहा आणि त्या दोनशे नव्याण्णवच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये जर क्लिक केलं तर तिथे आपल्याला दिसेल की जो मी नंबर बहात्तरचा उतारा आहे तो जोडलेला आहे, तो काढून पहा. म्हणजे हे दोन व्हिडिओ पाहिले की आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. अधिक काही शंका असेल तर आपण जरूर लिहा. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. नववा प्रश्न, कर्मचाऱ्याचे निलंबन झाल्यानंतर नव्वद दिवसात दोषारोप दिले नाही, त्याची पुनर्स्थापना केली तर सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होत नाही का?
तर मी या अनेक वेळा मी सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो कशामध्ये? अजय कुमार चौधरी विरुद्ध केंद्र शासन. त्यामध्ये अजय चौ कुमार चौधरी या प्रकरणामध्ये दिलेल्या निर्णयाची जर अंमलबजावणी केली नाही तर तो सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होईल. पण इतर ठिकाणी जरी एखाद्या कर्मचाऱ्याला नव्वद दिवसात दोषारोपपत्र दिलं नाही आणि सेवेत पुनर्स्थापना केली त्यामुळे न्यायालयाचा अवमान होणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे की जजमेंट जे असतात ती दोन प्रकारचे असतात, judgement in rem, judgement in personam. Judgement in आता अजय कुमार चौधरींचं ह्याचं जे प्रकरण आहे ते जजमेंट इन पर्सनम आहे, म्हणजे ते अजय कुमार चौधरी यांच्या प्रकरणापुरतं आहे. आता त्याचा आधार घेऊन के शासनाने निर्णय काढला ही गोष्ट खरी आहे, पण ते जजमेंट इन पर्सनम आहे, त्यामुळे इतरांना जर नव्वद दिवसाच्या आत दोषारोप तर दिलं नसताना देखील जर पुनर्स्थापित दिलं त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही, कारण ते काही जजमेंट इन रेम नाही आहे. मला खात्री आहे मी जो खुलासा केला त्यावरून प्रश्नकर्त्यांचं समाधान होईल. चला शेवटच्या प्रश्नाकडे वळतो. यांचं म्हणणं आहे की ज्ञापन दिलं नाही, म्हणजे आधी काही मेमो वगैरे काही दिला नाही. यांचं म्हणणं आहे दोषारोपपत्र बजावलं नाही, पण ते पुढे मेलमध्ये असं देखील म्हणतात की यामध्ये मात्र विभागीय चौकशी करावी असा शासनाने निर्णय केला दोन चार दोन हजार चोवीसला आणि चौकशी अधिकारी प्रादेशिक अधिकारी नाशिक यांची नियुक्ती केली. आणि आता यांचं म्हणणं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला हे सेवानिवृत्त झाले. तर यांच्या प्रश्नावरून मला कळत नाही की विभागीय चौकशी सुरू होण्यापूर्वी दोषारोपपत्र निर्गमित झालं किंवा नाही. जर आपल्याविरुद्ध जर विभागीय दोषारोपपत्र आपल्याला मिळालं नसेल तर आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी नंतर सुरू करता येते, परंतु जर दोषारोपपत्र दिलं नसेल तर मात्र आपल्याला निवृत्ती वेतन व सेवा उपदान मिळालं पाहिजे. तेव्हा मला एकदा आपण स्पष्ट करा की आपल्याला दोषारोपपत्र दिलं आहे किंवा नाही. आपण निर्णय झाला आहे, कारण आपण म्हणता की प्रादेशिक चौकशी अधिकारी पण नियुक्ती झालेली आहे. ज्या अर्थी नियुक्ती झाली त्या अर्थी आपल्याला दोषारोपपत्र दिलं असेल. थोडक्यात आपल्या प्रकरणामध्ये आपण सेवेत असताना विभागीय चौकशी सुरू झाली होती का, म्हणजे दोषारोपपत्र दिलं होतं का? जर आपल्याला दोषारोपपत्र देऊन विभागीय चौकशी सुरू झाली असेल तर ती महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम सत्तावीसप्रमाणे ती विभागीय चौकशी ज सेवेत सुरू झालेली ती सेवानिवृत्तीनंतर देखील चालू होते. आपल्याला जर सेवानिवृत्तीपूर्वी दोषारोपपत्र दिलं नसेल तरी देखील सेवानिवृत्तीनंतर देखील दोषारोपपत्र देता येतं, म्हणजे नवीन विभागीय चौकशी सुरू करता येते. त्याला काही बंधन आहेत, म्हणजे ती जास्तीत जास्त दोषारोपपत्र देण्यापूर्वीच्या चार वर्षाच्या घटनाच्या बाबतीतच चौकशी करता येते आणि त्याला शासनाची मंजुरी देखील लागते. त्याप्रमाणे आपण तो हा जर नियम जर आपण सत्तावीस जर पाहिलात तर आपल्याला निश्चित लक्षात येईल की काय आहे ते. पण आपण अधिक थोडीशी मला माहिती पुरवलीत तर मी याच्यासंबंधी अधिक योग्य तो खुलासा करेन. पण मी आपल्याला सुचवीन की सोमवारी मी जसं मगाशी सुरुवातीला एका प्रकरणात सांगितलं, सोमवारी मला सकाळी सा येत्या सोमवारी सकाळी साडेदहा ते साडेदहा या दरम्यानमध्ये शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या म फोनवर सकाळी साडेदहा ते साडे अकरा दरम्यान फोन करा, मी अधिक खुलासा करू शकेन. मित्रांनो, आता येथे थांबण्याची वेळ झाली. व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करा. म्हणजे या चॅनलवर चारशे साठ व्हिडिओद्वारे इतकी आस्थापनाविषयक बाबीबाबत जी माहिती दिलेली आहे त्या माहितीचा आपल्याला निश्चित आपली कार्यकाळ प पडताना देखील त्याचा निश्चित आपल्याला उपयोग होईल. तसंच आपल्यावर जर काही अन्याय जर झाला असेल तर नेमकं काय कार्यवाही करावी हे देखील आपल्याला समजून घेईल. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत नव्या व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. नमस्कार.